अमेयने मुंबईतील त्या अपार्टमेंटमधून सुटका मिळवली. शहराचं प्रदूषण, गर्दी आणि कोलाहल सगळंच त्याला त्रास देत होतं. त्याचे आजोबांचं जुने गाव देवराई त्याला शांतता देईल असं त्याला वाटत होतं. पण ते फक्त त्याचं भ्रम होतं. रात्री ठीक नऊ वाजता अमेय वाड्याच्या दारात उतरला. तेव्हा त्याच्या नाकात एक विचित्र वास आला. गळलेल्या पानांचा, ओलसर मातीचा आणि त्यात मिसळलेला काहीतरी वेगळाच मृत्यूचा वास. त्याने आपलं सामान खाली ठेवलं आणि आजीला शोधायला लागला. आजी बैठकीच्या खोलीत बसली होती. तिचे डोळे जणू कुठल्या तरी दूरच्या न दिसणाऱ्या गोष्टीकडे लागले होते. अमेय तिच्या जवळ गेला तेव्हा आजीने हळूच त्याचा हात पकडला. तिचा हात थंड होता, खूपच थंड. "तू आलास?" आजीने विचारलं. पण तिचा आवाज सामान्य नव्हता. "आजी, सगळं ठीक आहे ना?" अमेयने काळजीने विचारलं. आजीने अमेयकडे पाहिलं. तिचे डोळे पूर्णपणे पांढरे होते. डोळ्यात कुठलाही काळा भाग नव्हता, फक्त दुधासारखं पांढरं. अमेय घाबरून हात मागे खेचतो. "आजी, तुला डॉक्टरकडे दाखवायला पाहिजे." पण आजी हसली. ते हसणं नव्हतं, वेदनादायक किंकाळी होती. "डॉक्टर?" आजी म्हणाली. "अमेय, डॉक्टर काय करणार? विहिरीने आधीच सगळं घेतलं आहे. आता तुझी पाळी आहे." क्षणभरात आजीचे डोळे पुन्हा सामान्य झाले. पण अमेयला आतून जाणवलं, काहीतरी फार भयानक घडलेलं आहे आणि ते अजून संपलेलं नाही. रात्रीच्या जेवणाच्या वेळी आजीने अमेयला त्या विहिरीचा संपूर्ण इतिहास सांगायला सुरुवात केली. पण हा काही साधा इतिहास नव्हता. "हे गाव सुमारे तीनशे वर्षांपूर्वी वसले," आजी म्हणाली. "तेव्हा तुमचे पूर्वज राजा देवराय इथे आले होते. ते अफाट श्रीमंत होते, पण तितकेच क्रूरही. त्यांच्या जमिनीवर हजारो लोक काम करत होते, पण त्यांच्यासाठी ते लोक माणूस नव्हते, फक्त गुलाम होते." आजीने मध्येच एक घोट पाणी घेतलं. तिचे हात थरथरत होते. मग दुष्काळ पडला. भयंकर दुष्काळ. पाणी आटलं. लोक एकामागून एक मरू लागले. भुकेने, तहानीने सगळं उद्ध्वस्त झालं. पण राजा देवराय, आजीचा स्वर कठोर झाला, त्यांच्याकडे पाणी होतं. त्यांच्या विहिरीत पाणी होतं. पण गावातल्या लोकांना त्यांनी एक थेंबही देण्यास नकार दिला. क्षणभर शांतता पसरली.
त्या गावात एक बाई होती, आजी पुढे म्हणाली. सुंदरी की काहीसं तसंच नाव होतं. खरं तर मी तिचं नाव विसरले नाही, पण ते नाव उच्चारायला मला भीती वाटते. आजीचा आवाज थरथरू लागला. तिला एक लहान मुलगा होता. तो मरत होता, भुकेने, तहानीने. तिने राजा देवरायांच्या पायाशी पडून विनंती केली, कृपया माझ्या मुलाला पाणी द्या, तो मरणार आहे. आजीचे डोळे लाल झाले. पण राजा हसले. ते म्हणाले, तुम्ही माझे दास आहात, दासांना पाणी मिळत नाही. आजीचा आवाज आता जड, खोल आणि भयावह झाला. त्या रात्री ती बाई विहिरीकडे गेली. तिच्या कुशीत तिचा मुलगा होता, मृत, पूर्णपणे मृत. आजीने घशातला कोरडेपणा गिळला. विहिरीच्या काठावर उभी राहून तिने शाप दिला. तो शाप असा होता, या विहिरीचं पाणी कधीच कोणाची तहान भागवणार नाही, उलट ते तहान वाढवेल. या विहिरीत माझं दुःख कायमचं अडकून राहील. माझा क्रोध, माझी भूक, माझं वेदनादायी अस्तित्व, सगळं. आणि जो कोणी या विहिरीत उतरेल तो माझं दुःख स्वतः अनुभवेल. आजीने हळूच अमेयकडे पाहिलं आणि मग ती थोडा थांबली. ती बाई विहिरीत उडी मारून मेली, पण तिचं शरीर कधीच सापडलं नाही. विहिरीच्या पाण्याने तिला गिळून टाकलं. आजीचे शब्द ऐकून अमेय घाबरला होता, पण तरीही त्याने स्वतःलाच समजावलं, हे सगळं खोटं आहे, फक्त लोककथा. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर असं काही घडणं अशक्य आहे. पण त्या रात्री जेव्हा तो आपल्या खोलीत झोपायला गेला, तेव्हा सगळंच बदलून गेलं. रात्री साधारण दोन वाजता अमेयच्या कानावर एक आवाज पडला. पाण्याच्या थेंबांचा आवाज. टप टप टप. पण हे साधं पाणी टपकण्याचा आवाज नव्हतं. तो आवाज जणू एखादं संगीत होतं. भयानक, संमोहित करणारं, मनाला खेचून नेणारं. अमेय दचकून उठला आणि खिडकीजवळ गेला. बाहेर पौर्णिमेचा चंद्र आकाशात पूर्ण तेजाने चमकत होता. त्याचा शुभ्र प्रकाश थेट विहिरीवर पडला होता. विहीर अंधारात बुडालेली होती, पण त्यातून येणारा आवाज अगदी स्पष्ट ऐकू येत होता. टप टप टप.
अमेय खिडकीतून थोडा बाहेर झुकला आणि तेव्हा त्याला काहीतरी दिसलं. विहिरीच्या तोंडाशी एक आकृती उभी होती. ती आकृती एका स्त्रीची होती. तिचे केस लांब, काळे आणि ओले होते, जणू पाण्यातून नुकतीच वर आली असावी. तिचं शरीर भयानक पांढरं होतं, जसं त्यावर कधीच सूर्यप्रकाश पडलेला नव्हता. आणि तिचे डोळे, ते डोळे रिकामे होते, काळे, अंतहीन. ती स्त्री अमेयकडे पाहत होती आणि हसत होती. अमेय किंचाळला. ती किंकाळी साधी नव्हती. ती आत्म्याच्या खोलवरून निघालेली वेदनादायक किंकाळी होती. आजी धावत खोलीत आली, पण जेव्हा आजीने खिडकीतून बाहेर पाहिलं तेव्हा विहिरीजवळ कोणीच नव्हतं. तू तू काय पाहिलंस? आजीने विचारलं. पण तिचा आवाज तो घाबरलेला होता आणि त्यात काहीतरी वेगळंच होतं, जणू ती आधीच सत्य जाणत होती. एक स्त्री, अमेय थरथरत म्हणाला, विहिरीवर उभी होती. आजी, तिचे डोळे, ते पूर्णपणे काळे होते. आजीने अमेयला घट्ट मिठीत घेतलं, पण ते आलिंगन थंड होतं, खूपच थंड, जणू ते जिवंत माणसाचं नव्हतंच. आजी त्याच्या कानाजवळ फुसफुसली, तू तिला पाहिलंस? म्हणजे आता सगळं संपलं. ती विहीर तुला घेईल. पुढील दिवसभर अमेय विहिरीजवळ जाण्याचं धाडस करू शकला नाही. त्याचं शरीर जणू त्याला रोखत होतं, पण त्याचं मन त्याचं मन मात्र सतत विहिरीकडे ओढ घेत होतं. एखाद्या अदृश्य शक्तीसारखं काहीतरी त्याला आतून खेचत होतं. संध्याकाळ झाली. वाड्यातली शांतता अधिकच दाटून आली. अमेयने दरवाजे अलगद बंद केले आणि बाहेर पडू लागला. आजीने त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. तिचे हात थरथरत होते, पण अमेयने तिचे हात झटकून मागे ढकलले आणि काहीही न बोलता निघून गेला. विहिरीकडे जात असताना त्याच्या नाकात एक भयंकर वास आला. तो वास होता मृत शरीराचा, सडलेल्या मांसाचा आणि त्यात मिसळलेला काहीतरी अजूनच वेगळा. असा वास जो श्वासातून थेट मनात शिरतो आणि विचारांना विकृत करतो. विहिरीच्या काठावर अमेय थांबला. त्याचे हात थरथरत होते, पाय कमकुवत होत होते, श्वास वेगाने चालला होता. पण त्याचं मन ते विलक्षण शांत होतं, स्पष्ट, आरशासारखं निर्मळ. मी इथे आहे. अमेयच्या तोंडून शब्द बाहेर पडले, पण तो त्याचा आवाज नव्हता.
तो आवाज स्त्रीचा होता, ओळखीचा, पण तरीही परका. विहिरीतून उत्तर आलं, टप टप टप. पण आता ते फक्त थेंब नव्हते, ते शब्द होते. असे शब्द जे अमेयचं मन थेट समजत होतं. तू आलास, मला तहान लागली आहे, खूप तहान. तुझं रक्त, तुझी आत्मा मला हवी आहे. अमेय हळूहळू विहिरीत डोकावला. आत अंधार होता. त्या अंधारात पाणी होतं, काळं, पूर्णपणे काळं. आणि त्या पाण्यात अमेयला चेहरे दिसले. हजारो चेहरे, हजारो मुखे, सगळे पीडित, सगळे भयभीत, सगळे मृत. आणि त्या सगळ्यांच्या मध्यभागी ती होती, एक स्त्री. तिचे केस लांब अस्ताव्यस्त होते. तिचे डोळे काळे, अतिशय खोल, जणू अंतहीन अंधार. आणि तिचं मुख, ते मुख नव्हतंच, ती होती एक अनंत भूक. अमेय एक दोरी घेऊन आला होता. त्यानं ती विहिरीच्या काठावर घट्ट बांधली आणि हळूहळू खाली उतरू लागला. जसजसा तो खोल जात होता तसतशी हवा बदलू लागली. ती हवा थंड होती, दमट होती आणि अंगावर काटा आणणारी होती. अमेयच्या नाकात मातीचा आणि कुजलेल्या पानांचा वास भरू लागला. पण त्याच्यासोबत आणखी एक वास मिसळला होता, मानवी शरीराचा, सडलेल्या मांसाचा. अचानक विहिरीच्या भिंतीकडे त्याचं लक्ष गेलं. तिथं काहीतरी चिकटलेलं होतं. ते भास नव्हते, ती होती मानवी हाडं, खरी, पांढरी, तुटलेली. हजारो हाडं विहिरीच्या भिंतीवर घट्ट चिकटून एक भयानक भिंत तयार करत होती. अमेयचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. तरीही तो खाली उतरतच राहिला. अखेर तळाशी त्याला पाणी दिसलं, काळं, पूर्णपणे काळं. त्या पाण्यात अमेयचं प्रतिबिंब उमटलं. पण ते त्याचं नव्हतं, ते एका स्त्रीचं होतं. तिचे केस लांब होते, तिचे डोळे काळे होते. तू आलास, पाण्यातून आवाज आला. तू आलास माझी तहान भागवायला.
अमेयाच्या हातात एक दगड होता. त्यानं तो पाण्यात टाकला. दगड पाण्यात पडला, पण तो तळाशी पोहोचलाच नाही. तो पडतच राहिला, पडतच राहिला. जणू पाणी अनंत होतं, विहीर अनंत होती. आणि त्या पडणाऱ्या दगडासोबत अमेयच्या कानावर आवाज आदळू लागले. हजारो आवाज, हजारो मानवी किंकाळ्या. सगळे ओरडत होते, सगळे वेदनेत होते, सगळे भुकेनं तहानीनं मरत होते. घाबरून अमेयनं वर चढण्यासाठी दोरी ओढली, पण दोरी ती प्रचंड जड झाली होती, जणू कोणीतरी खाली ओढत होतं. अमेयनं खाली पाहिलं. काळ्या पाण्यातून हजारो हात बाहेर येत होते, सडलेले, काळे, हाडांनी भरलेले. ते हात अमेयचे पाय घट्ट पकडत होते. रहा, आमच्यासोबत रहा, आमची तहान भागवा. हजारो आवाज एकाच वेळी किंचाळत होते. अमेयनं एक भयानक, आत्म्याला फाडून टाकणारी किंकाळी फोडली. त्याची बोटं सैल झाली, दोरी हातातून निसटली आणि अमेय कोसळला काळ्या अनंत पाण्यात. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातल्या लोकांनी वाड्याकडे धाव घेतली. वाड्याच्या दारात आजी उभी होती, पण ती आजी नव्हती. तिचे डोळे पूर्णपणे पांढरे झाले होते, दुधासारखे पांढरे. त्यात कोणतीही भावना नव्हती. अमेय कुठे आहे? एका गावकऱ्यानं घाबरून विचारलं. आजी हसली, पण ते हास्य नव्हतं. ती एक कर्कश, वेदनादायक किंकाळी होती, जणू आतून काहीतरी तुटून बाहेर येत होतं. अमेय गेला आहे, आजी कर्कश स्वरात म्हणाली. तो विहिरीत उतरला. आता तो तहान भागवत आहे. गावकऱ्यांनी घाबरून विहिरीत डोकावलं आणि तेव्हा त्यांना काहीतरी दिसलं. विहिरीच्या काळ्या पाण्यात एक नवा चेहरा उमटला होता, अमेयचा चेहरा. पण तो अमेय राहिला नव्हता. त्याचे डोळे काळे झाले होते, पूर्णपणे काळे, अंतहीन. आणि त्याचं मुख, ते मुख नव्हतंच, ती होती एक अनंत भूक. आणि त्या काळ्या पाण्यात अमेय हसत होता. ते हास्य क्रूर होतं, भयानक होतं. पाण्यातून त्याचा आवाज घुमला, तहान, खूप तहान. आज देवराई गाव पूर्णपणे ओस पडलेलं आहे. तिथे आता कोणीही राहत नाही. सगळं काही मागे टाकून लोक केव्हाच निघून गेले. पण विहीर अजूनही आहे. रात्रीच्या वेळी जो कोणी त्या विहिरीजवळ जातो त्याच्या कानावर एक आवाज पडतो, टप टप टप. आणि मग त्याला एक स्वप्न पडतं, भयानक स्वप्न. त्या स्वप्नात तो स्वतःला विहिरीत पडताना पाहतो, अंधारात, अथांग अंतहीन अंधारात. आणि तळाशी अमेय उभा असतो. त्याच्यासोबत असतात हजारो इतर आत्मे, सगळे त्याची वाट पाहत. त्या अंधारातून आवाज घुमतो, तहान, खूप तहान. तू आलास का? आमच्यासोबत राहा, आमची तहान भागवा. आणि जो कोणी तो आवाज ऐकतो तो कधीच परत येत नाही. विहीर अजूनही आहे. विहीर अजूनही भुकेली आहे.
आणि विहीर अजूनही वाट पाहते आहे नवीन पाहुण्यांची, नवीन आत्म्यांची, नवीन तहानलेल्यांची. कारण विहिरीचा शाप कधीच संपणार नाही. तो शाप अनंत आहे. विहीर अनंत आहे आणि तहान तीही अनंत आहे.
आणि जर ही कथा वाचून तुझ्या अंगावर काटा आला असेल, जर देवराईची विहीर अजूनही तुझ्या मनात घुमत असेल, तर व्हिडिओला लाईक करा, ही कथा तुझ्या मित्रांसोबत शेअर कर आणि अशाच भयानक सत्यावर आधारित हॉरर कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.